जायकवाडी आणि निम्न दुधना प्रकल्पाचं पाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्या, अन्यथा गुराढोरांसह आंदोलन करू असा इशारा परभणी जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांनी दिलाय. जायकवाडी आणि निम्न दुधना या दोन्ही प्रकल्पापासून वंचित असलेल्या गावांना शेतीसाठी पाणी द्या अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली. निवेदनात म्हटलंय, परभणी जिल्ह्यातून मानवत आणि परभणी तालुका येथून जायकवाडीचा डावा कालवा जातो आणि सेलू तालुक्यातून निम्न दुधना प्रकल्पाचा उजवा कालवा जातो. या दोन्ही कालव्याच्या आतील किमान 70 गावांना शेतीसाठी पाणी पोहोचलं नाही. संबंधित गावात शेतीसाठी या दोन्ही प्रकल्पापासून पाणी मिळत नसल्यानं शेतकरी संतप्त झालाय. त्याचा विकास होत नाहीये. जलसंपदा आणि जलसंधारण विभागानं 5 ऑगस्टपर्यंत संबंधित गावातील शेतकऱ्यांनी ठोस उपाययोजना केल्याचं कळवावं, अन्यथा संबंधित गावातील शेतकऱ्यांसाठी ठोस उपाययोजना केल्याचं कळवावं, अन्यथा 9 ऑगस्टपासून सर्व गावातील वंचित शेतकरी आपल्या गुराढोरांसह रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशाराही या संतप्त शेतकऱ्यांनी दिला.
गावं ज्या गावांना निम्न दुधना प्रकल्पाचंही पाणी येत नाही आणि जायकवाडी प्रकल्पाचंही पाणी मिळत नाही, अशा 60 गावातल्या शेतकऱ्यांची एक बैठक परभणी येथे पार पडली. त्या बैठकीमध्ये वंचित असलेली जी गावं आहेत 60 गावं, त्या गावांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी जनआंदोलन, पक्षविरहित आंदोलन करण्याचं निश्चित झालं आणि त्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची आत्ता भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमची मागणी अतिशय रास्त आहे, आम्हाला शेतीसाठी आणि गावात पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्यासाठी सरकारने दोन्ही प्रकल्पाच्या आतील जे गावं आहेत 60-65 गावं, त्या गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. यासाठी सरकारने तात्काळ दखल घेतली पाहिजे. 5 ऑगस्टपर्यंत जर सरकारने या विषयामध्ये काही सर्वे किंवा काही उपाययोजनेसाठी हालचाली नाही सुरू केल्या तर 9 ऑगस्टला परभणी जिल्ह्याच्या इतिहासातील, परभणी जिल्ह्यातल्या इतिहासातील सर्वात मोठं शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या सर्वांचं 65 गावातल्या सर्व शेतकरी बांधवांचं गुराढोरांसहित एक मोठं जनआंदोलन 9 ऑगस्टला आपल्याला या जिल्ह्यामध्ये आम्ही निश्चित करणार आहेत. सरकारने विनंती आहे की आमची मागणी रास्त आहे, आम्हाला फक्त पाणी मागतोय, आमच्या पाणी उशा पायथ्याला आहे, आम्हाला मिळत नाही, आमची सरकारने ताण भागवावी. त्याच्यामुळे आमचं ठरलंय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून सर्व त्या भागातील, त्या मतदारसंघातील, त्या परिसरातील शेतकऱ्यांचं ठरलंय की एका जुटीनं, एका दिलानं, एका ताकदीनं या आंदोलन या ठिकाणी उभा करून.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.